सर नमस्कार सर.
नमस्कार.
सर, थंडी ही राज्यात संपूर्ण महाराष्ट्रात किती दिवस आहे आणि जानेवारीमध्ये काही अवकाळी पावसाची शक्यता आहे का सर?
जानेवारीत तशी अवकाळी पावसाची शक्यता फार सगळ्या विभागात नाही आहे, पण काही जिल्ह्यांमध्ये आहे.
हं,
आणि थंडी ही पूर्ण कमी अधिक प्रमाणामध्ये जानेवारी महिन्यात राहणार आहे. पूर्ण थंडी ही चौदा फेब्रुवारी नंतर कमी होईल.
हं.
तोपर्यंत आपल्याला हलकी थंडी फेब्रुवारीतही जाणवणार आहे आणि जानेवारीतही जाणवणार आहे.
हं.
राहिला प्रश्न अवकाळी पावसाचा, तर अवकाळी पाऊस आपण बघितला एक तारखेला मुंबई आणि परिसरात पाऊस झाला होता. चार तारखेला थोडं नगर जिल्ह्यामध्ये आणि नाशिक जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये पाऊस झाला होता.
हं. हं.
आणि काल देखील सहा तारखेला नाशिक जिल्ह्यात सटाणा परिसरात पाऊस झालेला आहे, मुसळधार पाऊस झाला काल.
हो हो.
तर आज देखील थोडं साक्री आणि परिसर जो आहे धुळ्यामध्ये त्या ठिकाणी थोडं वातावरण आज तयार होण्याची शक्यता होती. मी ते अंदाज सकाळी दिलेले होते.
हं,
आणि एक कमी दाबाचं क्षेत्र तीव्र स्वरूपामध्ये वेलमार्क लो प्रेशर हे बंगालच्या उपसागरात तयार झालेलं आहे आणि त्याचा थोडा परिणाम आपल्याला नऊ तारखेपासून जाणवण्याची शक्यता आहे.
हं.
म्हणजे नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा असं थोडं वातावरण ढगाळ राहील महाराष्ट्रामध्ये बहुतांश भागात. मात्र पाऊस जो होणार आहे तो नांदेडच्या दक्षिण पूर्व भागामध्ये, लातूरच्या दक्षिण पूर्व भागामध्ये, सोलापूरमध्ये, थोडं बीड आणि थोडंफार धाराशिव, पूर्व सातारा, पुणे पूर्व भागामध्ये आणि दक्षिण अहिल्यानगर, कोल्हापूरच्या काही भागात पाऊस होण्याची शक्यता आहे.
हं. हं. हं.
परंतु फार नुकसानकारक पाऊस असेल असं वाटत नाही, कारण तो हलक्या स्वरूपाचा आहे आणि हा काळ थंडीचा आहे, गारपीट होत असते. परंतु हा परिणाम डब्ल्यू डीचा जर असता तर गारपीट होते. केवळ हा कमी दाबाचा पाऊस असल्यामुळे यामध्ये फक्त पाऊसच होईल असा प्राथमिक अंदाज आहे. परंतु थंडीचे दिवस आहेत, एखाद दुसऱ्या ठिकाणी गारपीट होऊ शकते, परंतु फार तुरळक प्रमाणामध्ये.
बर.
त्यामुळे शेतकऱ्यांनी फार घाबरून जाण्याची सारखी परिस्थिती नाही आहे.
हं.
आणि कांदे काढणी जर कोणी केली असेल तर त्यांनी कांदे झाकायची मात्र व्यवस्था करायला सांगायची.